माझं वजन कमी केलेलं आहे आणि जो माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे, एक्सरसाइजला दुसरा ऑप्शन नाही, कारण ते स्ट्रिक्टली अवॉइड केले पाहिजेत. आणि एक छोट हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी दीपाली आणि Dipali Budhavant vlogsच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते आणि आशासुद्धा करते तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ हा माझ्या वेट लॉसचा आहे आणि खूप खूप छान फ्रेश आणि हेल्दी फील करते मी आणि कशा प्रकारे मी माझं वजन कमी केलेलं आहे आणि त्याच्यासाठी कोणकोणत्या महत्त्वाच्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत आणि काय काय माझ्यासमोर अडथळे होते किंवा वजन कमी होण्यासाठी कोणत्या गोष्टी हेल्पफुल ठरतात हे सगळं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला सुरुवात करूयात आजच्या इंटरेस्टिंग अशा व्लॉगला. मला जो माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे किंवा माझी वेट लॉस जर्नी कशा प्रकारची आहे तर तीच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर पहिलं जे आहे आपलं वेट लॉस कम करण्यासाठी तर त्याच्यामधले काही सात ते आठ मुद्दे आहेत किंवा गोष्टी आहेत ज्या आपल्याला कटाक्षाने पाळायला हव्यात. तर त्यामधली पहिली गोष्ट आहे तर ती म्हणजे आपली झोप. सात ते आठ तासाची अगदी अखंड अशी छानशी झोप आपल्याला असणं खूप वेट लॉससाठी हेल्पफुल ठरतं. तर हा होता पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरी आहे आपल्याला स्ट्रेस. स्ट्रेसमुळे आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा गोष्टी ह्या बिघडत असतात, मात्र आपण आपल्या आजूबाजूचा जो माहोल आहे तर तो शक्य तेवढा पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि स्ट्रेस आपल्यापासून खूप असा दूर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे स्ट्रेस कमी झाला की आपोआप आपलं वजनसुद्धा कमी व्हायला मदत व्हायला लागते. त्यानंतर तिसरा अगदीच महत्त्वाचा आहे तर तो म्हणजे एक्सरसाइज. आपल्याला डेली थर्टी मिनिट्स तरी एक्सरसाइज करायचीच आहे आणि एक्सरसाइजला दुसरा ऑप्शन नाही असं मला वाटतं, कारण की मी वजन कमी केले तर ते डायटिंग प्लस एक्सरसाइजनं केलं आहे. तर एक्सरसाइज हा आपला तिसरा मुद्दा आहे जो खूप जास्त बेनिफिशियल आहे. चौथा आहे तर तो म्हणजे आपलं जे पाणी पितो आपण तर त्याचं प्रमाण. तर आपण जे पाणी पितो तर ते खूप कमीही नको, खूप जास्तही नको. त्यानंतर जे आपण फूड खातो तर ते फ्रेश असलं पाहिजे. जे आपण बाहेरचे पॅकेट फूड्स घेतो तर ते स्ट्रिक्टली अवॉइड केले पाहिजेत आणि आपलं जे आहार आहे तर तो सकस, न्यूट्रिशियस असा असला पाहिजे, जेणेकरून आपण बऱ्याचदा पाहतो की वेट लॉस केले आणि त्यानंतर खूप जास्त वीकनेस आला आहे, चक्कर येते किंवा हेअरफॉल व्हायला लागले, स्किनवर रिंकल यायला लागले, तर अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आहार हे सगळ्या गोष्टीचं सोल्युशन आहे असं मला वाटतंय. तर खूप छान सकस असा आहार घेणं खूप जास्त गरजेचं आहे.
तर आपला पुढचा मुद्दा आहे तर तो म्हणजे डायटिंग किंवा मी काय प्रकारचं जेवण केलेलं होतं. तर आपलं जे डाएट आहे तर ते एकदम न्यूट्रिशियस सकस असलं असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पोर्शन कंट्रोल हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. आपण जर खूप जास्त जेवण केलं तर आपल्याला जे वजन आहे तर ते खूप जास्त त्याच्यामध्ये चेंजेस पाहायला भेटत नाहीत, कारण की कॅलरी डेफिशियन्सी आपण करणं गरजेचं असतं. सो इझीच आहे वजन कमी करणं, परंतु आपल्याला इच्छा आणि आपण जे करतो त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा किंवा रियालिटीमध्ये आपण ते जर केलं तरच आपलं वजन कमी होतं. आणि जसं मी तुम्हाला हे सहा सात मुद्दे सांगितलेले आहेत तर हे त्यांना पॅरलरी तितकेच बेनिफिशियल ठरतात. माझ्या जर्नीमध्ये तरी ते मला खूप जास्त हेल्पफुल ठरलेले आहेत. तर मी जे जेवण केलेलं आहे किंवा कशा प्रकारचं जेवायचं तर ते मी थोडक्यात तुम्हाला सांगते. जर तुम्हाला डिटेल्स व्हिडिओमध्ये मी काय काय खाल्लं आहे किंवा कशा प्रकारचं केलं आहे तर डाएट केलं आहे तर ते हवं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तेही देण्याचा प्रयत्न करेल. थोडक्यात मी तुम्हाला इथे सांगते. तर ते म्हणजे जेवणामध्ये सकाळी जे आपलं बडीसोप असते, ओवा, जिरे, त्यानंतर तेजपत्ता, बडीसोप आणि अजून काय असेल, मेथी, तर हे सगळे आहे. तर टप्प्याटप्प्याने एक दिवस एक, एक दुसऱ्या दिवशी दुसरं, तसं टप्प्याटप्प्याने मी त्यांचा यूज केला. आणि त्यांना रात्री भिजवायचे, सकाळी उकळायचे आणि मग गाळून ते पाणी प्यायचे. आणि ते डिटॉक्स वॉटर म्हटलं जातं आपण त्याला, तर ते डिटॉक्स वॉटर डेली मी पिलेली आहे आणि खूप जास्त त्याचे फायदे होतात आणि म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये ते बेनिफिशियल ठरतात. त्यानंतर एक थोडा वेळ गेला, एक्सरसाइज वगैरे करून झाल्यानंतर आठ वाजता मस्त ड्रायफ्रूट्स वगैरे खायचे मी. आणि जर सकाळी ड्रायफ्रूट्स खायला नाही जमलं तर मी अकराच्या आसपास खायचे. त्यानंतर हजबंडबरोबर मी एट थर्टीला बरोबर परफेक्ट टायमिंगवरती नाश्ता करायचे. नाश्ता आणि चहा, एक कप चहा मला म्हणजे मॉर्निंगचा चहा मी खूप आवडतो. सो मॉर्निंगचा चहा मी घेतलेला होता during my weight loss journey. तर छान त्यावेळेस मला फ्रेश वाटायचं म्हणून मी घ्यायचे तो चहा. जर तुम्ही स्किप करू शकत असाल तर बेस्टच आहे. आणि जेवढी शुगर कट ऑफ करता येईल तर तेवढी शुगर आपल्याला आपल्या ह्याच्यातनं कमी करायची आहे जेवणामधून. आणि जे गोड पदार्थ आहेत तर ते सुद्धा मी बऱ्यापैकी अवॉइड केले होते. आणि त्यानंतर अकरा साडे अकरा वाजता ड्रायफ्रूट्स वगैरे जर सकाळी खाल्ले नसतील तर अकरा साडे अकरा वाजता ड्रायफ्रूट्स खायचे. त्यानंतर सपोज मी पहिले दोन चपात्या खायची तर मी इथे एकच चपाती एक वाजता खायची. आणि मला परत जर भूक लागायला लागली तर चणे, फुटाणे जे असतात तर ते मी खायचे मध्ये स्नॅक्सला किंवा मखाना असतील तर ते तसं खायचे मी. जेवढे शक्य आहे तेवढं फक्त पौष्टिक गोष्टी आहेत तर त्या मी खाल्लेल्या होत्या. आणि जर वाटलं अजून भूक आहे तर मुरमुरे असतात ना, त्याच्यावरती उकडलेले चणे असतील तर ते, त्यानंतर मटकी किंवा स्प्राउट्स जे असतील कोंब आलेले तर ते टाकून खायचे. आणि त्यानंतर संध्याकाळचा चहा आहे तर तो मी पूर्ण स्किप केलेला होता. आणि सेवन ओ क्लॉक किंवा सेवन थर्टी मॅक्स, सेवन थर्टीच्या अगोदरच मी जेवण केलेले. जवळपास चार महिने सेवन थर्टीनंतर मी उशीर झाला तर मी जेवायचेच नाही, दूध प्यायचे हळद घालून. आणि हे अशा प्रकारचं माझं डाएट होतं. आणि संध्याकाळी मला सवय लागलेली एकदा सात साडेसातला जेवायची, तर त्यानंतर भूकसुद्धा लागत नव्हती आणि छान फ्रेश वाटायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पुन्हा माझं असंच रुटीन राहायचं. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला महत्त्वाचं सांगते की मी खूप जास्त भाजीपाला आणि फळं खाल्लेली आहेत. आणि ज्या चपाती आहे, भाकरी आहे, तर त्यांचं प्रमाण जेवढं कमी करता येईल मला तेवढं मी कमी केलं आहे. म्हणजे अर्ध्या भाकरीबरोबरसुद्धा मी दिवस काढायचे, पण भाजी पाव किलो मी स्वतः खायची, कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपात, पराठे असतील किंवा जी आपली भाजी आहे तर ती मी खूप जास्त खाऊ शकते. मला भाजीपाला किंवा फळभाज्या ज्या आहेत तर त्या प्रचंड खायला आवडतात आणि ते खाल्ल्यासुद्धा पाहिजेत. आपलं डायजेशन आहे तर ते सुकर किंवा सुरळीत होण्यासाठी भाजीपाला म्हणजे फायबर आणि प्रोटीन ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला, शिवाय चपातीसुद्धा अगदीच अन्न वर्ज्य नका करू, तर त्याच्यामध्ये सुद्धा कार्ब्स असतात, तर ते सुद्धा आपल्याला गरजेचे असतात. आणि सगळ्या गोष्टीचा समतोल देऊन आपण, मी तुम्हाला एक मुद्दा बोलले होते वजन कमी करण्यासाठी, तर तो म्हणजे सकस आहार. तर ते सगळं सगळ्या गोष्टी कंबाईनली वर्क करतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी खाणं खूप जास्त गरजेचं असतं. पण प्रमाण त्याचं जे आपण म्हणजे नॉर्मली मी पहिलं दोन अडीच कधी जास्त त्यापेक्षा एखादी छान भाजी असेल किंवा सकाळपासून मी उपाशी राहिली आहे म्हणजे वजन वाढते वेळेस, तर मी पटापट खूप पोट भरून जेवून घ्यायचे. तर तसं न करता दोन चपात्या खायच्या तुम्हाला, तुम्ही खा, हरकत नाही, परंतु त्यांना तोडून तोडून खायचं ब्रेकमध्ये. आणि जे पण खाऊ तर ते खूप जास्त चेव करून म्हणजे चावून चावून खाणं खूप गरजेचं आहे. आणि जेवणानंतर अर्धा तास जेवढं शक्य आहे तुम्हाला तर तेवढा वेळ पाणी प्यायचं नाही, एक गुळणा करायचा आणि ते पाणी पिऊन घ्यायचं किंवा तुम्ही थुंकू शकतात. तर अशा प्रकारे पाणी घ्यायचं. त्यानंतर जेवणानंतर खूप जास्त वेळ पाणी प्यायचं नाही. त्यानंतर तुम्ही हळूहळू थोडं थोडं पाणी पिऊ शकता, तर अर्ध्या तासाच्या नंतर पिलं तरी हरकत नाही. तर फ्रेंड्स, ही होती माझी वेट लॉसची जर्नी आणि आशा करते तुम्हाला ती आवडली असेल. तर मी जी एक्सरसाइज केली तर ती होती डान्स विथ दीप्ती हा यूट्यूब चॅनल होता आणि त्याच्यावरचे जे व्हिडिओज आहेत, खूप सारे व्हिडिओज आहेत, त्यांमधले दोन व्हिडिओ म्हणजे थर्टी मिनिटचे असतात, तर वॉर्मअप वगैरे असं पकडून तर चाळीस मिनिट जी एक्सरसाइज आहे तर ती मी करायची आणि तुम्ही नक्कीच त्याला फॉलो करू शकतात. खूप जास्त हेल्पफुल ठरलेली आहे मला ती. आणि मी त्याच्यावरती कमेंटसुद्धा केलेली होती, कारण की कोणता व्हिडिओ मी कधी करायची, तर खूप छान असं वाटायचं मला ते एक्सरसाइज करताना.
आणि पुढे मी जे माझे वेट गेन कशा प्रकारे झालं होतं दहा वर्षामध्ये तर त्याची स्टोरी मी पुढे टाकलेली आहे, तर तीसुद्धा नक्की पहा.
तर लग्नाच्या दुसऱ्या आठवड्यामधला हा फोटो आहे आणि त्यावेळेस माझं वजन हे पन्नास किलो होतं. तीन वर्ष ते ॲज it is पन्नास किलोच राहिलं. मात्र आम्ही त्यानंतर बेबी प्लॅन करायचं ठरवलं आणि त्यासाठी जी ट्रीटमेंट घेतली plus P C O D आणि त्यामुळे की काही माहीत नाही, परंतु वजन हे पासष्ट किलोवरती झालं. ज्यावेळी पहिली डिलिव्हरी झाली त्यावेळी माझं वजन पासष्ट किलो होतं आणि पुढचे सात वर्ष दोन किलोच वजन वाढलं. आणि त्यानंतर आम्ही विचार केला सेकंड प्रेग्नन्सीचा, तर आम्ही सेकंड प्रेग्नन्सीसुद्धा कन्सीव्ह केली आणि त्यानंतर डिलिव्हरी होईपर्यंत जे वजन आहे तर ते जवळपास अठ्ठ्याहत्तर किलो पोचलेलं. डिलिव्हरी झाल्यानंतर ते वजन पंच्याहत्तर किलोच्या आसपास राहिलं आणि त्यानंतर मात्र वाढलं नव्हतं. आणि त्यावेळेसच मी ठरवलं होतं की पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळेस जर मी एक्सरसाइज केली असती तर मे बी एवढं वजन वाढलं नसतं. तर उशीर झाला होता, मात्र वेळ गेली नव्हती हे माझ्या लक्षात आलं होतं आणि त्यानुसारच मी घरच्या घरी छान माझ्या टायमिंगनुसार किंवा मला सुटेबल होईल अशा वेळेमध्ये मी एक्सरसाइज करायला सुरुवात केली. सोबत चांगला प्रॉपर डाएट घेतला, व्यवस्थित हेल्दी डाएट आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी माझं जे वजन आहे तर ते कमी करायला सुरुवात केली आणि एक दोन तीन चार महिन्यामध्येच मी जवळपास पंधरा किलो वजन हे कमी केलेलं होतं. आणि एक छोटंसं जे माझं स्वप्न होतं तर ते पूर्ण झाल्याचा जो आनंद आहे तर तो खूप जास्त मोठा होता माझ्यासाठी आणि जसं काही मला पंख फुटलेत असं मला वाटायला लागलं होतं. आणि जे निसर्गाने आपल्याला शरीर दिलेलं आहे तर त्याची किंमतसुद्धा मला समजली. शेवटी एकच सांगेल की शरीराकडे दुर्लक्ष करू नका, वेळीच आपला आहार आणि व्यायामाकडे लक्ष दिलं तर आपले जे आरोग्य आहे किंवा आपलं जे वजन आहे तर ते नक्कीच नॉर्मल होतं. आणि कधीच आपला उद्याचा दिवस उद्याच्या दिवशी आपण एक्सरसाइज करू असं नसतं, सुरुवात ही आत्तापासूनच करायला लागते तरच गोष्टी होऊन जात असतात. तर हे मी शिकले. तर हा व्हिडिओचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा उद्देश होता की ज्या गोष्टी मला उशिरा समजल्या तर तुम्हाला लवकर समजाव्यात. तर अशा प्रकारे मी माझं जे वजन आहे तर ते कमी केलेलं आहे आणि खूप छान मला सॅटिस्फॅक्शन मिळालं. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझी वेट लॉसची जर्नी आवडली असेल. जर आवडली असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. आणि भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.